नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे नंदिनी आणि पार्थ हे दोघं गप्पा मारत बसलेले असतात. नंदिनी पार्थला म्हणते की तुम्हाला काव्याबद्दल एक गोष्ट सांगू का? पार्थला म्हणते की हे बघा, जेवढी काव्या तुम्हाला सध्या डिफिकल्ट वाटते ना तेवढी डिफिकल्ट ती ॲक्च्युली नाही आहे. हे ऐकून पार्थ खूप हसू लागतो. नंदिनी म्हणते तुम्ही का हसलात? पार्थ म्हणतो काव्या तुमच्यासाठी भूगोलाचा पेपर असेल, परंतु माझ्यासाठी नाही. माझ्यासाठी तो खूप डिफिकल्ट पेपर आहे. ते म्हणजे गणिताची ड गटातली समीकरणं असतात ना, त्यातलाच हा प्रकार आहे, असं तो तिला म्हणत असतो. नंदिनी हसतच म्हणते म्हणजे तुम्हाला मॅथ्स कठीण वाटायचा का? तेव्हा पार्थ म्हणतो नाही, तसं नाही आहे, माझ्यासाठी तो स्कोरिंग सब्जेक्ट होता, पण कधी कधी समीकरणं अशी यायची ना, जशी की ड गटातली, ती सोडत सोडतच मी अडकायचो. आता काव्याच्या बाबतीतसुद्धा अगदी तेच झालं आहे. मी अडकलो आहे आणि मला कळतच नाही आहे मी नक्की कुठे चुकतो आहे. समीकरणं सुटता सुटता सुटेना. त्यानंतर म्हणूनच म्हटलं की काव्या माझ्यासाठी ना ड गटातला गणिताचा अवघड पेपर आहे. नंदिनी हसते आणि म्हणते की गणितासारखा दुसरा मित्र पण नाही आहे कुठेही, म्हणजे स्कोरिंग सब्जेक्ट देखील आहे तो, असं ती म्हणते. पार्थ म्हणतो हो, मला सध्या दोन्हीही कठीणच वाटतं, गणिताचा पेपरसुद्धा आणि काव्यासुद्धा. कारण काव्या आहेत ना, त्यांचा स्वभाव असा आहे, कधी काय रिॲक्ट होतील, कधी चिडतील, कधी चांगलं बोलतील हे सांगताच येत नाही. कारण त्या रागवल्या की इतक्या रागवतात की विचारायला सोय नाही. त्यानंतर भस्कन अंगावर येतात. आणि तुम्हाला माहिती आहे का मी काव्याला काय म्हणतो? नंदिनी म्हणते म्हणजे एक्झॅक्टली काय? त्यानंतर पार्थ म्हणतो की मी तिला फिसकरलेली मांजर म्हणतो. तेव्हा नंदिनी खूप हसू लागते आणि तिला हसू आवरत नाही. त्यानंतर पार्थ म्हणतो पुढची गंमत सांगतो ऐका, मी तिला कोणत्या नावाने हाक मारतो माहीत आहे का? फुसकरलेली मांजर. आणि नंदिनी पुन्हा एक्साईट होते आणि ती मला कोणत्या नावाने हाक मारते माहीत आहे का? तो म्हणतो ती मला काव्या म्हणते की देशमुखांचा आर्किटेक्ट बॉक्स, म्हणजे देशमुखांचा एकदम परफेक्ट आर्किटेक्ट बॉक्स असं ती म्हणत असते. नंदिनी यावरती खूप असते आणि म्हणते हे मला अगदी माहितीच नव्हतं, खूप परफेक्ट आहात तुम्ही, तुमचे कॉम्बिनेशन वगैरे सर्व काही अगदी व्यवस्थित आहे असं ती म्हणत असते. त्यानंतर आपल्याला इकडे पाहायला भेटते की रम्या काव्याला नाही नाही ते भडकवायला आलेली असते नंदिनीविषयी. ती म्हणते की जे झालं ते अगं चुकीचं झालं काव्या, पण सगळ्यात जास्त चुकीचं काय झालं माहीत आहे? नंदिनीने तुझ्या मोठ्या वहिनीने तुझ्यावरती हात उचलला, हे व्हायला नको हवं होतं. तुला जो त्रास होतोय ना काव्या, हे मी खरंच नक्की समजू शकते, परंतु मी जर या ठिकाणी असते ना, मी कधीही तुझ्यावरती हात उचलला नसता. मला हक्क असताना तरी देखील मी हात उचलला नसता, असं ती तिला भडकवत असते.
इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की नंदिनी आणि पार्थ हे दोघं बोलत असतात. पार्थ म्हणतो की हे बघा, लग्नाच्या आधीची काव्य मी पाहिली आहे, ती मला थोडी थोडी आठवते आहे. निखळपणे हसणारी, खुश राहणारी, हसता हसता बोलणारी आणि समोरच्याची फिरकी घेणारी. मला तर तीच काव्या लक्षात आहे, दुसरी काव्या माझ्या लक्षातच नाही आहे आणि मला तीच काव्या पुन्हा मिळवून द्यायची आहे, असं तो नंदिनीला म्हणत असतो. त्यांची सगळी चिडचिड, रागराग मी म्हणून तर सगळं काही सहन करत असतो. त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न मी करत असतो आणि अजिबात सोडत नाही. हा. नंदिनी हसते आणि म्हणते, छान, तुमच्या दोघांच्या नात्याचं टेन्शन घ्यायची मला आता गरज नाही. पार्थ म्हणतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. पार्थला सल्ला देते की तुम्ही ना अगोदरचीच काव्या लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला खूप अवघड जाणार नाही. एक वेळ अशी आहे ना, माझ्या मनाचा अंदाज लावणं फार कठीण आहे. म्हणजे एखाद्याची विकेट मी घेईल, फिरकी पण घेईल, ते कधी घेईल ते सांगता येत नाही. काव्या मात्र मनाने खूप स्वच्छ आहे, ती खूप मनाने समंजस आहे आणि इझिली तुम्ही तिचा कॅच घेऊ शकतात. एकदा का तुमच्यावरती जीव ओवाळून टाकला ना, ती तुमची होईलच, असं ती म्हणत असते. आज एक महिना झाला लग्नाला, आम्ही तर, पार्थ म्हणतो एक महिना झालाय आम्ही गळ टाकून बसलोय, पण आमच्या गळ्याला काव्या नावाचा मासा लागलेलाच नाही आहे. पुढे नंदिनी म्हणते, काव्या खरंच खूप प्रेमळ आहे, ती अशीच दुसऱ्यांवरती हक्क गाजवते. एकदा का तुम्ही तिचे खासमखास झालात ना, तुमच्यासारखं जगात दुसरं सुखी कोणीही नाही, अगदी जीव ओवाळून टाकेल. तेव्हा पार्थला हे ऐकल्यानंतर खूप खुश होतो आणि म्हणतो, ऐकायला छान वाटतंय नंदिनी, कारण काव्या आणि माझ्यावरती जीव ओवाळून टाकताय, अरे वा. हे ऐकूनच तो अगदी गगनात सामावलेला असतो. मी आणि तिचं खासमखास सध्या तरी नाही आहे, नंतर होईल नक्कीच. आता सध्या खासमखास माझे फक्त तुम्हीच आहात, असं तो म्हणतो. नंदिनी म्हणते, हो ते तर आहेच, कारण जगात काहीही होऊ दे, कितीही वाद होऊ दे, मी मात्र तिची लाडकी नंदिनी ताईच राहणार. मग पार्थ आणि नंदिनी हे दोघंही अजून काव्याबद्दल गप्पा मारू लागतात आणि नंदिनी सांगत असते, काव्या खरंच स्वभावाने खूप छान आहे, मनाने चांगली आहे, स्वच्छ आहे, स्वच्छंदी आहे, पटकन बोलणारी आहे, मनामध्ये तिच्या काहीच राहत नाही, असं ती पार्थला तिच्याबद्दल समजून सांगत असते आणि पार्थ देखील ते सगळं काही मन लावून ऐकून घेत असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की रम्या काव्याला म्हणते, अगं तुझ्या नंदिनी ताईबद्दल ना एवढं ऐकलंय ना मी, त्यापेक्षा जरा दोन पावलं पुढेच निघाली ती. इतक्या कमी दिवसांमध्ये घरामध्ये सगळ्यांसोबत तिने छान जुळवून घेतलं. सॉरी हा काव्या, मागच्या वेळेस मी तुझ्या आईवडिलांचा संस्काराबद्दल बोलले होते, पण माझे शब्द आता मी मागे घेते, त्यामुळे खरंच सॉरी, असं म्हणून रम्या आता तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते आणि काव्याच्या मनामध्ये जागा मिळवण्याचा प्रयत्न करते. आणि ती म्हणते की खरंच तेव्हा माझं अगदी चुकलंच होतं, तुमचे संस्कार खूप चांगले आहेत, तुझ्या आईवडिलांनी चांगले संस्कार केले आहेत.
एक चांगली सून, एक चांगली बायको आणि एक चांगली बहीण म्हणून नंदिनी छान आहे. तेव्हा काव्या धक्क्यानेच आता रम्याकडे पाहते आणि विचारते, काय चांगली बहीण आहे? असंच आहे. रम्या म्हणते, हे बघ ना, आता तू स्वतःच तिने एवढा कडवटपणा लगेच तिने घेतला आहे. ह्या घरात आल्यापासून दुसऱ्या दिवसापासून असं झालं आहे, तिने चांगलं वागायला सुरुवात केली. अगं सगळ्यांसोबत खूप छान वागते आणि तू कडवट झाली आहे घरामध्ये सगळ्यांच्या समोर. त्यानंतर ती म्हणते की हे बघ, तू तिला निग्लेक्ट करू शकत नाही. दुसऱ्यांच्या माणसांच्या उगी पुढे पुढे धावणं हे तुझा स्वभाव नाही आहे, मला माहिती आहे. रम्या काव्याला नंदिनीच्या विरुद्धात भडकवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याप्रमाणे ती वागत असते. कारण ती म्हणते की हे बघ, लग्न झालेलं दुसऱ्या दिवशीपासून तिने चांगलं वागायला सुरुवात केली. ज्याच्यामुळे लग्न ठरलं होतं तो माणूस सतत समोर असताना त्याला निग्लेक्ट कसं करायचं आणि दुसऱ्याच माणसाच्या मागे पुढे कसं धावायचं किती अवघड असतं अगं. ज्याच्यावरती आपलं प्रेम असतं त्याला विसरणं खरंच इतकं सोपं आहे का, असं ती रम्या तिला समजावून सांगत असते आणि नंदिनीविरुद्ध कान भरत असते. ती म्हणते की मी माझ्या बहिणीवर सगळ्यांसमोर हात अगं नसता उगारला, तिची अशी माफी मागायला तर मी सांगितलीच नसती. रम्याचं बोलणं ऐकून काव्या तिच्याकडे पाहत राहते आणि काव्या थोडीफार मॅनिप्युलेट झालेली असते. रम्या म्हणते, माझ्या आईचीच खरं तर अगं तुला माफी मागायची गरज नव्हती, पण तिने माझ्या आईची माफी मागायला सांगितली, माझ्या आईची चूक असूनसुद्धा. हे बघ, मी जर जागी असते ना तुझ्या, माझ्या आईला केक भरवलाच नसता, मी अक्षरशः तोंडात फासला असता आणि माझ्या आईनेच तुझी माफी मागायला हवी होती, परंतु नंदिनीने वेगळंच केलं, तुला हात उचलून खूप चूक केली आहे. तेही सगळ्यांसमोर असं ती भडकवते. इकडे पार्थ नंदिनीला विचारतो, तुमचं काव्याबरोबर ट्युनिंग छान आहे ना, तुम्ही दोघी बहिणी आहेत ना, मग प्लीज तुम्ही हा गुंता सोडवाल का, तिला जाऊन एकदा बोला ना. त्यानंतर पार्थकडे ती पाहत म्हणते, आपण दोघं जाऊयात का, मलाही असं वाटते काव्याशी थोडं बोलायला हवं, इनफॅक्ट आपण दोघं बोलूयात का. तो म्हणतो, नाही नाही, दूध आणि मासे यांची कधीच मैत्री होऊ शकत नाही, तुम्हीच जाऊन बोला, असं तो तिला म्हणतो. त्यानंतर ती म्हणते, हो हो, मी मनमोकळेपणाने नंतर बोलीन तिच्याशी. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की नंदिनी काव्याच्या रूमकडे यायला निघालेली असते. इतक्यात रम्या तिचं जे काही बोलणं आहे ते मॅनिप्युलेट करून झालेलं असतं काव्याला आणि काव्याच्या मनामध्ये नको नको ते भरवणं तिचं सुरूच असतं आणि काव्या तिचं दुःख काय आहे हे तिला कन्सोल करायला आलेली असते, परंतु सगळं काही तिने तिच्या प्लॅनप्रमाणे केलेलं असतं रम्याने आणि या दोघी बहिणींमध्ये तिने फूट पाडलेली असते. आणि नंदिनी जेव्हा काव्याला बोलायला येते तेव्हा नंदिनीला दिसतं की रम्या काव्याच्या रूममधून जात आहे. रम्या तिला म्हणते की नंदिनीला पाहून wish you many happy 1 month anniversary आणि गुड नाईट असं मोठ्या तोऱ्यातच तिला बोलून ती नंदिनीकडे पाहून हसून तिथून निघून गेलेली असते. नंदिनी विचार करते, ही काय करत होती काव्याच्या रूममध्ये, असं म्हणून काव्याच्या रूममध्ये तिथे गेल्यानंतर दरवाजात उभी राहते. तर काव्या खुर्चीवरती बसलेली असते. नंदिनी आता तिथेच थांबते आणि म्हणते, आत येऊ का?
काव्या खूप चिडलेली असते. रम्याने तिला सांगितलेलं असतं, अगं तुझ्या बहिणीने तुझ्यावरती हात उचलला, असं तसं कान भरून गेलेले असते, त्यामुळे तिला लगेच आठवण होते. नंदिनी ताईने वसू आत्याची माफी पण मागायला सांगितली हे सर्व तिला आठवतं आणि काव्या तिला हवा तसा रिस्पॉन्स देत नाही. नंदिनीला पाहून जागी उठते आणि तिला नंदिनीला पाहून दार लावून घेते आणि म्हणते, तू जा इथून. बिचारी नंदिनी तिची माफी मागायला आलेली असते. ती म्हणत असते की मला माफ कर, जे झालं ते झालं. परंतु तिचं काहीही नाही ऐकता काव्याने नंदिनीच्या तोंडावरती दार लावून घेतलेलं असतं आणि हा सर्व परिणाम रम्याने मॅनिप्युलेट केल्यामुळे झालेला असतो.